हॅलो नमस्कार, मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावं अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा गुरुवारचा आहे, एकादशीच्या आदल्या दिवसाचा. तर पार्लरमध्ये आणि घरातलं दोघं आवरण्यामध्ये मला सध्या अजिबात वेळ भेटत नव्हता. मग ठरवलं, म्हटलं हळूहळू करून करूयात एक एक व्हिडिओ अपलोड, जसं जमेल तसं. तर आज मी हे एडिट केलं.
कपडे धुवायला टाक, सुकून जातील ते तोपर्यंत.
नाही धुवायचे नाही ते.
हो रे, आधी मग उद्या मॅच आहे ना, अर्ध्या तासात सुकतात ते.
उद्या मॅच आहे. हा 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 काय झालं?
अर्ध्या तासात सुकून होतात ते.
तर आज बऱ्याच दिवसांनंतर सकाळच्या नाश्त्याला पोहे बनवले जात आहेत, कारण आवडतात तर आम्हाला तिघांना नाश्त्यासाठी, पण अहोंना डॉक्टरांनी म्हणजे पथ्य दिलं आहे, पोहे नव्हते सांगितले खायला आणि आणखीन बऱ्याच काही 2-4 गोष्टी आहेत. तर त्यांना रॅशेस येतात स्किनवर अधूनमधून, तर त्यासाठी बऱ्याच दिवसांचं बनवलेलं नव्हतं. तर आज म्हटलं बनवूयात. आधलाही आवडतात वरण शेव किंवा मग खोबरं, किसलेलं खोबरं वगैरे घालून, आणि शिवाय पटकनही होतात. आणि आज बरीचशी कामं होती आज, त्यासाठी म्हटलं काहीतरी शॉर्टकटच करूया नाश्त्याला. आणि सगळ्यात मोठं काम होतं आज म्हणजे की देवघर स्वच्छ करणं, देव उजळून काढणं, देवांची भांडी आवरणं.
कशाला लावायचं आहे स्टेटस? कसला फोटो आहे? काय आहे म्हणजे फोटो काय आहे? अच्छा, शेताशी रिलेटेड. हिरवा निसर्गला काय?
नाही नाही, AI पेक्षा फास्ट आहे ती. AI कसं आधी डाटा कलेक्ट करते ना, त्या डोक्यामध्ये इनपुट ऑलरेडी भरून ठेवले.
अरे मग त्यांना आहे ना,
तिला फक्त आउटपुट आणायची गरज आहे. बोला.
त्यांना त्यांचं स्टेटस लावायचं, मराठी गाणं हवं होतं.
हा हा. ते सोड, आमची गोल्फ क्लबला मॅच होणार आहे NDCAची, तर मला घ्यायला, सोडायला, टिफिनला तुझं काम आहे.
बरं, चालेल.
चालेल? आणि एक वीस टिफिनला काही चांगलं देशील?
काय देऊ चांगलं म्हणजे काय असतं?
नाही दिलं तरी, जरी तू नाही दिलं तरी तिकडे कॅन्टीन पण आहे.
चांगलं म्हणजे काय असतं? म्हणजे तुझ्या हिशोबाने चांगलं.
नाही दिलं तरी तिकडे कॅन्टीन पण आहे. हा, तसं म्हणजे कष्ट नको घेऊ तू.
नाही कशा
डोसा वगैरे देऊ शकते.
तो खूप लाईट होईल ना तुला तिकडे थोडंसं.
मग लाईटच पाहिजे असतं ना तिकडे. तुला काय वाटतं तिकडे काय मी काय पूर्ण थाली खाऊन जाऊ?
तर काही नाही, जसे आपण सिम्पली नेहमी कांदे पोहे बनवतो तसेच मी कांदे पोहे बनवते. आणि ह्या आधी एक दोनदा रेसिपी शेअर झालेली आहे, थोडीफार पद्धत वेगळी असेल तर. आणि पोहे असले की आम्हाला कढईतच लिंबू पिळून हवा असतो, कारण साईडला सोबत जरी दिला तरी मग तोच लिंबू पिळून दे, मिक्स पण करून दे आणि बिया पण काढून दे, असं असतं दोघांचं.
खा अजून चॉकलेट आहे.
अरे चहा गरम पाहिजे बरं का.
हम्म.
खा अजून चॉकलेट आहे पप्पा, खा.
कोण खाता?
पप्पा, जर मी खाल्लं असतं तर मला जास्त दुखलं असं केलं असतं मी. पप्पा जास्त करताय.
नाही पण सगळाच नाही होईल, तू नोटीस होईल का?
हम्म.
हा,
घसा मा पडून तू नाही होईल का?
म्हणणे रे.
आम्ही दवाखाना माहीत म्हणून नोटीस नाही.
कारण की चॉकलेट नाही खाल्ली रात्री.
मी रात्री पण एकच खाल्लेली मी त्या दिवशी फक्त, पहिल्या दिवशी.
पोहे खा, टाइम होऊन जाईल बघ.
बघितलं ते सोडाय का?
7:15.
नाही तर नुसतं बोलायला.
आधी सभासद झालाय. उरको.
आधीचा आज शेवटचा पेपर होता आणि उद्यापासून त्याला दिवाळीसाठीच्या सुट्ट्या लागणार होत्या. आणि 7:30लाच त्याची बस आज येणार होती, अर्ध्या तास आधी. तर 7, 7:15लाच आधी नाश्ता करून घेतला आणि मी लवकर ह्यासाठी सगळं आवरण्याचा प्रयत्न करत होती, कारण मला माहिती आहे आता दुपारी सारखं कोणी ना कोणीतरी सुरू आहे आता पार्लरमध्ये. तर मी त्या हिशोबाने घरातलं जेवढं लवकर शक्य होईल तेवढं लवकर आवरण्याचा प्रयत्न करते. आणि स्पेशली खाण्याचं थोडंफार काहीतरी काम, कारण मग ते नंतर राहिलं की राहूनच जातं आणि पोटात काही नसलं की खूप चिडचिड होते. मग म्हटलं आधी नाश्ता करते आणि नाश्ता करून मध्ये दोघंजण निघून गेले आणि आता जेवणाला मी एकटीच होती. म्हणजे सुरुवातीला तसं त्यांनी सांगितलं नव्हतं, पण गेल्यावर नंतर मला त्यांचा फोन आला की जमलं तर मला जेवायला यायला शक्य नाही आहे, तर तू तुझं काय ते बघून घेशील. त्यासाठी मग मी सकाळीच वालच्या शेंगा काढून ठेवल्या होत्या, पण मग आता त्या तशाच पडू म्हणजे तशाच राहतील आता, कारण मी एकटीसाठी भाजी वगैरे एवढं काही बनवत बसणार नाही. रात्री होती शेवभाजी केलेली, तर ती बघते आता शिल्लक असेल तर तेवढ्यात होईल मला. तर आता हे इथे सगळं आधी देवघर मी पूर्ण पुसून घेतलं आणि त्याच्या बॅक साईडलाही थोडंफार झाडून पुसून घेतलं, थोडंफार म्हणजे गोमूत्र वगैरे घालून छान असं क्लीन करून घेतलं. त्यानंतर संपूर्ण देवघर हे गोमूत्र आणि गुलाबजलचं पाणी बनवलं होतं मी, त्याने पुसून काढलं, कारण भरपूर दिवसांपासून म्हणजे 2 सुतक लगातार झाले होते आम्हाला, तर त्यात भरपूर वेळ गेला. मध्ये एक 15 दिवसांपेक्षा 15-3 वार, तर त्यामुळे खूप जास्त घाण झालेली होती. आणि आता दिवाळी आहे, तर दिवाळीला संपूर्ण घर आपण एवढं साफ केलं तर देवघर तर स्वच्छ करणं हे बनतंच, म्हणजे करतोच आपण, सगळेच जण करतो. आणि मी नेहमी दरवेळेस देवघर हे शेवटी म्हणजे सगळं आवरल्यावरच स्वच्छ करते, म्हणजे छान फील येतो पूजेला वगैरे कुठल्याही.
तर सगळ्यात आधी मी सगळं पुसून घेतलं होतं. त्यानंतर मी कपडा शोधत होती, पिंक कलरचा होता खाली आसन मला घालायचं, पण काय माहिती कुठे ठेवलं गेलं होतं ते आणि ते नंतर सापडलं होतं ॲक्च्युली. तर व्हाईट मी आता सध्या इथे घालून ठेवलं आहे आसन. तर हे मी प्रदोषचं जे पूजा करते त्यासाठी मी स्पेशल इथे व्हाईट आणलं होतं, पण आज दुसरं भेटत नव्हतं म्हणून ते ठेवून दिलं. आणि हे नंतर सापडलं लास्टला, पण म्हटलं आता देव वगैरे ठेवले नव्हते, पण मला काढायचा कंटाळा आला, म्हटलं 1-2 दिवस हे असंच ठेवते आणि नंतर मग हे पिंक कलरचं त्यावर अंथरून घेईल मी खाली. आणि हे सगळं साहित्य यावरसुद्धा धूळ बसलेली होती, कारण बऱ्याच दिवसांपासून त्यांना हात लागलेला नव्हता. तर तो ट्रेही मी पूर्ण स्वच्छ करून घेतला, पुसून घेतला. आणि त्यानंतर परत सकाळ सकाळी क्लायंटचा फोन होता आणि कामं भरपूर काढलेले होते मी, <laughs> देवाची भांडी वगैरे, पण मग आधी त्यांना म्हटलं पटकन या, कारण त्यांना फक्त व्हॅक्सिन करायचं होतं, म्हटलं होईल इतक्यात. त्या गेल्यावर मग मी माझ्या पुढच्या कामांना लागली, कारण देवांची भांडी काढली होती, देवही उजळायला काढले होते. आणि मध्येच मग यांचा फोन आला. मला वाटलं नव्हतं एवढ्या सकाळी कोणी येईल असं, म्हणून मी 11च्या आत सगळं करून घ्यायचा प्रयत्न करत होते, पण ही दीदी सकाळी लवकरच आली 9:30-10पर्यंत. त्यानंतर देवघर स्वच्छ करून जे काही देवांचे वस्त्र होते किंवा आसन होते जे की एवढ्या दिवसापासून अंथरून पडलेले होते आणि मला बदलता आले नव्हते, सुतक असल्यामुळे हात लावायला चालत नव्हतं, तर ते खूप घाण झाले होते. आणि मी नेहमी देवांचे कपडे वगैरे जे काही असतं ते हातानेच वॉश करते, कारण एवढे बारीक कपडे ते मशीनमध्ये, आणि मशीनमध्ये टाकण्याचं दुसरं एक कारण आहे की आपल्या कपड्यांमध्ये ते धुवायला नको वाटतात मला म्हणून. आणि हे छोटे छोटे आसन असे इकडे तिकडे हलत होते म्हणून असे मी त्यांना क्लिप्स लावल्या. आणि सगळ्यात इथे देवांचे कपडे वगैरे आवरून झालं होतं. आता फक्त देव आणि हे देवांची भांडी वगैरे आवरायचं बाकी होतं. आणि खरं तर हेच मेन काम होतं, कारण दिवे वगैरे धूळ ऑलरेडी त्यांच्यात तेल असतं, त्यात धूळ वगैरे बसून एवढ्या दिवसांची, नेहमी कसं असतं ना, मी जर 2-3 दिवसांनी 2-3 दिवसांनी त्यांना स्वच्छ करत असते तर ते फारसे घाण झालेले नसतात, पण आता 15 दिवसांपेक्षा जास्त झालं होतं आणि ते खूप घाण झाले होते, कारण वर घर असल्यामुळे हवाही खूप जास्त येते, तर सगळ्या घरात धूळ तर हा पसरतोच, तर सगळीच भांडी खराब झाली होती. तर मी देवांची भांडी वगैरे आवरायला घेतलीत आणि परत मला एका ताईंचा फोन आला की मला अर्जंट आहे, मी तुम्हाला भरपूर वेळ झाला फोन करते पण तुमचा फोन लागत नव्हता. तर त्यांना या म्हटलं मी, पण मग नंतर त्यांना यायला अर्धा तास लागला तरी देखील तोपर्यंत ही भांडी वगैरे आवरून झाली होती, पण देवांच्या मूर्त्या ज्या काही असतात तर तेवढ्या मात्र राहिल्या होत्या आवर.
तर हे जे काही मी आज देवांचं देवघर स्वच्छ करायचं काम काढलेलं आहे, तर देवांच्या मूर्त्या मला उजळून काढायच्या आणि देवांचे जे काही भांडी असतात जे लागतात आपल्याला पूजेसाठी ते सगळं काही मला आज स्वच्छ करायचं होतं. पण झालं असं की सकाळी मी खूप लवकर तर उठलेच होते ह्या कामासाठी. उठल्यानंतर मी देवघर आवरलं होतं सकाळी चहा पाणी वगैरे आंघोळ आवरल्यावर, आणि त्यानंतर ह्या मूर्त्या आणि भांडी मला घासून काढायची होती, मूर्त्या उजळवायच्या होत्या. पण झालं असं की जसं मी कामाला लागले तसं एक क्लायंट आला, त्यांचं काम झालं त्या गेले, तर तेव्हाशी परत एका त्यांचा फोन आला. तर आता फेशियलचं क्लायंट आहे तर त्याला तर आपल्याला माहिती आहे 1.25 तासपेक्षा जास्त लागूनच जातो. तर आता वाजलेत 11 आणि सकाळी नाश्ता झालेला आहे, तसे पोहे खाल्ले होते, पण 11 आणि त्या 11:30पर्यंत येतील, 11:15पर्यंत, आणि तिथून पुढे 1 तास म्हणजे 12:30 एक झाला असता, मग तोपर्यंत भूक लागली असती, म्हणून म्हटलं आधी आता जेवून घेते. ही रात्रीची शेवभाजी होती थोडी आणि आता मी पोळ्या बनवले माझ्यासाठी, आणि तुम्ही बघू शकता एवढा सगळा पसारा पडलेला आहे. आणि ते तेवढी फक्त अर्धवट भांडी धुवून झालेली आहे. आता म्हटलं निवांत आधी जेवते आणि आज परत संध्याकाळी बाहेर जायचं आहे, कारण पूजेचंही थोडंफार सामान आणायचं आहे मला. आणि बघू मला साडी घ्यायची, आणि मागच्या व्हिडिओत बघितल्याप्रमाणे की आधीचे कपडे राहिले, म्हणजे जसा हवा होता तसा ड्रेस त्याला भेटलेला नाही आहे, तर तेही आणायचं आहे. आहोंसाठी कपडे बघायचे, तर बघू आता आज दिवसभरात काय काय होतं ते. आणि हो, रांगोळ्यांचे साचे नवीन आणायचे आहेत, आणि रंगीत रांगोळ्यांचे रंग आहेत, फक्त पांढरी रांगोळी संपली आहे, तर संपली म्हणजे थोडीच आहे, तर तीही आणायची. तर सगळ्यात आधी मी जेवण करून घेतलं, मग त्यानंतर त्या ताईंना अजून थोडा वेळ लागत होता, तर तोपर्यंत म्हटलं जेवढं होईल तेवढं आपण मूर्त्या उजळून घेऊ. तर इथे मी थोडंसं उटणं घेतलं आहे आणि दही होतं आणि आपली पितांबरी मिक्स करून आज मी मूर्त्या उजळून घेते. आणि आपलं जे श्रीयंत्र असतं त्यामध्ये आतमध्ये कुंकू आणि आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा ते खूप आतमध्ये अडकलेलं असतं, तर ते मी आपला जो टूथब्रश असतो तर तो लहान साईजचा मी नवीन कोरा विकत आणलेला आहे आणि त्याने मी प्रत्येक वेळी ते स्वच्छ करून घेते श्रीयंत्र.
बेल वाजवतो, नको वाजवू.
याला अंदाज मी तेच म्हणते, म्हटलं लिफ्टचा आवाज नाही आला. आवरायचंच चालू या ना.
हो ना, दिवाळीचं काम हो.
शेवटचं आता फायनल हे एवढंच, आणि देव वगैरे राहिले होते, देव वगैरे राहिले होते,
माझे बी तेच राहिलेले आता. आणि किती केलं तरी कमीच पडतं हो, किती चालूच राहतं सारखं.
कमीच पडतं, कमीच पडतं. हे आवडते तेव्हा तिकडे घाण होते.
तुमचा फोन लागत नव्हता.
माझा फोन तर सुरू आहे ताई.
हां, तो नंबर माझ्याकडे किती वेळापासून, म्हणजे अगदी 12-12:30 पासून लावत होते.
अरे बापरे, मग हा आता तर दुसरा नंबर दिला ना तुम्हाला.
हां, कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर सांगत होते.
हो
म्हटलं मग जायचं की नाही, आणि दिव्या पण बाहेर गेलेली होती ना.
हां बस. आणि ते ताईंचा फोन झाल्यानंतर मी माझ्या फोनकडे बघितलंच नाही आणि काय प्रॉब्लेम होता काय माहिती, पण त्यांचा फोनच लागत नव्हता आणि मला वाटलं की त्यांचं कॅन्सल झालं असेल आणि त्यांना वाटलं की मला वेळ नसेल. तर आता वाजतायत दुपारचे 4 आणि आज स्वयंपाक नव्हता केलेला सकाळी, म्हणजे पोहेच केले होते नाश्त्याला आणि तेच खाऊन आधी आणि त्याचे बाबा दोघंजण गेले होते. आणि मीही थोडी काल रात्रीची भाजी शिल्लक होती ती खाल्ली होती. तर सकाळपासून म्हणजे कंटिन्यू आज क्लायंट सुरू आहेत, कारण आता 2च दिवसांवर दिवाळी राहिली आणि बायकांचं बऱ्यापैकी घरातलं आवरून झालेलं आहे, त्यामुळे आता स्वतःची काळजी घेत आहेत. तर फेशियल चालले आहेत, क्लीनअप फेशियल वगैरे सगळं असं. तर आता 4 वाजले, थोडा वेळ आहे माझ्याकडे, फ्री आहे मी आता एक अर्ध्या पाऊण तासासाठी, कारण 15-20 मिनिटांचं नाव सांगितलं आहे त्या ताईंनी, पण मग 1-2 जणी आहेत अजून येणारे फेशियलसाठी, पण मग 15-20 मिनटं असं एक्झॅक्ट काही टाईम नसतो, थोडंफार मागे पुढे होतंच. तेवढ्यात मी आता भाजी करून ठेवते आणि बघू संध्याकाळी मग त्या गेल्यावर लवकर पोळ्या वगैरे करून जेवण आवरायला लागतील, कारण
ह्या वालच्या शेंगा मी सकाळीच काढून ठेवल्या होत्या भाजी करण्यासाठी, पण सकाळी मला वेळच नाही भेटला बनवायला आणि हेही नाश्ता करून निघून गेले होते दोघंजण. तर आता 4 वाजले आहेत, भुकाही खूप लागलेल्या आहेत. तसं तर मी रात्रीची जी काही भाजी होती शेवभाजी ती खाल्ली होती, पण या दोघं जणांना खूप भूक लागलेली आहे. तर आता 4 वाजता मी भाजी बनवून ठेवते आणि अजून 1-2 जण येणार आहे ज्यांचा की मला फोन झालेला आहे. तर नंतर मग मी जेव्हा जेवायला बसेल तेव्हा 6-7ला तेव्हा पोळ्या बनवेल, पण आता वेळ आहे कारण एका ताईंचा फोन आला, त्या म्हणाल्या की मला 15 ते 20 मिनटं लागतील, तेवढ्यात माझी भाजी आरामाने होऊन जाईल. आणि 15-20 मिनटं सांगितलं म्हणजे लागलीच 15-20 मिनटात कोणी येत नाही, थोडंफार मागे पुढे होतंच, म्हणून म्हटलं आधी आता ही भाजी करून ठेवते. आणि थोडंफार फराळाचंही बघायचं आहे. माझा प्रयत्न असतो की निदान म्हणजे तसं मी बाहेरून मागवते, पण निदान जो काही नैवेद्य आपण दाखवतो तर ते नैवेद्यापुरतं तरी घरात आपल्या हाताने बनवावं म्हणून. तर चाललंय आहे डोक्यात एखादे लाडू वगैरे बनवावं, गुळाचं काहीतरी. तर संध्याकाळी वेळ भेटला तर तेही करायचं आहे. रात्री संध्याकाळी तर नाहीच भेटणार आता, पण रात्री बघूयात आता, कारण आज कंटिन्यू दिवसभर उभीच आहे मी.
त्यानंतर मग मी संध्याकाळी ती वालच्या शेंगांची भाजी बनवून घेतली दाण्यांचं कूट घालून. आणि अहोंना विचारलं की पोळ्या आता लगेच बनवू की थोडं उशीर झाला तरी चालेल. तर ते म्हणाले की सकाळी मी जेवलेलो नाही, मला खूप जास्त भूक लागलेली आहे, आत्ता जरी जेवायला वाढलं तरी मी जेवून घेईल म्हणून. तर मग मी लागलीच एका साईडला भाजी बनवली गॅसवर आणि एका साईडला पोळ्या बनवून घेतल्या आणि त्यांना वाढून दिलं. आणि मी तर संध्याकाळीच करेल आता 6-7 नंतर जेवण, कारण मला पूजा करायची होती. पूजा म्हणजे जे काही देव वगैरे उजळून घेतले होते, देवघर खाली झालं होतं, ते सगळं सेट करायचं होतं. तर इथे आताही संध्याकाळी मी सगळे स्वच्छ केलेले देव वगैरे त्यांच्या जागेवर आता परत मांडून घेते. आणि दिवेही आज सगळे उजळून काढले होते मी. तर सणाच्या निमित्ताने म्हटलं आता दिवाळीसारखं सण आहे तर जे काही घरातले सगळे दिवे होते ते उजळून घेतले आणि अखंड दिवाही लावून घेतला, जो की बऱ्याच दिवसांपासून शांत झाला होता, मध्यंतरी त्याला बघता नाही आलं. तर तोही आता मी लावून घेतला, म्हणजे प्रज्वलित करून घेतला. आणि हा दिवा खूप छान आहे, कारण यातून बाहेरचं म्हणजे आतलं लगेच दिसतं. माझा आधीचा जो दिवा होता तो त्याच्या आतलं दिसत नव्हतं. तो पेटवला आपण, म्हणजे सुरू केला, वाढवला आणि त्याच्यावरनं झाकण ठेवलं की तो लागलीच बंद व्हायचा. तर ते आपल्याला कधीतरी लक्षात यायचं कितीतरी वेळ गेल्यानंतर. तर मला हा दिवा तर खूप आवडला, खूप छान आहे. त्यानंतर मग संध्याकाळची देवपूजेची तयारी अशी झालीच होती. तर सगळे दिवे वगैरे मी बनवून ठेवले, जे काही आपण लावतो रोजच्या रोज ते. त्यानंतर उंबरठ्याला हळदी लेपन करायचं होतं, त्यासाठी मी हळद घेतली आहे आणि चंदन पावडर घेतलं आहे आणि गोमूत्र आणि गुलाबजल घालून अशी ही पेस्ट बनवून घेतली आहे. त्यानंतर सगळ्यात आधी उंबरठा झाडून घेतला होता, त्यावर जी रांगोळी वगैरे होती ती जुनी, आणि स्वच्छ करून घेतला, पुसून घेतला पाणी आणि गोमूत्र घालून. आणि मग त्यानंतर हे हळदीचं लेपन मी आता उंबरठ्याला करून घेते. आणि मंगल कलशही आज <laughs> सगळंच होतं, आज स्वच्छ करून ठेवलं होते. सकाळी देवांची भांडी म्हणजे हेच सगळं काही होतं आवरायचं आज. त्यानंतर मंगल कलश भरून घेतले दोघंही, एक पार्लरच्या रूममधला आणि एक हा तर देवघरातला. तर देवघरातला जो होता तो नवरात्रीपासून त्याला देवीचा मुखवटा वगैरे चढवलेला होता, तर तो आताच उतरवला मी. आणि आता सिंपल आपला नेहमीचा जसा कलश असतो तसा कलशाची स्थापना केली देवघरात. आणि ही जी खणाची ओढणी आहे, तर ही जो ड्रेस आणला होता मी नवरात्रीत, त्या ड्रेससोबत मला मिळाली होती, तर खूप छान दिसत होती म्हणून मी तो ड्रेस बाजूला ठेवला, कारण त्याला खूप जास्त जागा लागते. आणि फक्त ओढणी तेवढी चढवून घेतली परत एकदा. आणि ही एक एक्स्ट्रा आणली होती, तर ही माझ्या पार्लरच्या रूममधला जो मंगल कलश असतो त्यावर मी चढवून घेतली. त्यानंतर हळदीचं लेपनही बऱ्यापैकी वाढलं होतं, तर रांगोळी काढून घेतली. आज गुरुवारही होता, तर स्वामीचरित्र तर मला शक्य नव्हतं वाचायला, पण मग जेवढं झालं तेवढं मी करून घेतलं. आणि हे नेक्स्ट डेचं शूट आहे, म्हणजे वसुबारस होती त्या दिवशी, कारण फराळ बनवताना मला दिवसभर दुसरं काही शूट करता नाही आलं. तर फराळचा एक शॉट होता तो मी पोस्ट केलेला आहे शंकरपाळीचा, लाडूचा तेवढा राहिलेला आहे. आणि मग डायरेक्टली संध्याकाळची पूजा आता कालच्या व्हिडिओला मी अटॅच केलेली आहे. त्यानंतर मग संध्याकाळी म्हणजे कालच्या दिवशी गुरुवारी संध्याकाळी बाहेर जाऊन आलो होतो आणि साडी आणली होती मी. तर म्हटलं आता अजून इथून पुढे लक्ष्मीपूजन वगैरेची तयारी राहील तर वेळ नाही भेटणार. तर रात्री 9ला म्हटलं आधी हिला फॉल फिटिंग वगैरे म्हणजे फॉल लावून घेते एका साईडने, आणि सकाळी हातशिलाई वगैरे जे असते ते सकाळी करून घेईल. त्यानंतर मी अहोंना म्हटलं की तुम्ही लाईटिंग वगैरे लावा, तोपर्यंत मी ब्लाऊज कटिंग करून घेते. <laughs> पण त्यांचं असं आहे की मला काही जमत नाही ते, आणि तुला मागच्या वर्षी तूच घातली होती सगळी लाईटिंग, तर तुला टेक्निक माहिती आहे, असं तसं बोलून ते मला फक्त <laughs> झाडावर चढवत होते की जेणेकरून ते मीच करावं काम म्हणून.
तर मी हे कटिंग केलं तोपर्यंत तेही थांबून होते. मग हे ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर मी थोडंफार फॉल वगैरे लावला असता हाताने, पण मग त्या लाईटिंगसाठी मला पटकन आवर्त घ्यायला लागलं. बघू आता 1-2 दिवसात हळूहळू थोडं थोडं करून करायला लागणार आहे लक्ष्मीपूजनपर्यंत ब्लाऊज कंप्लीट. त्यानंतर मग रात्री ही लाईटिंग मी लावून घेतली ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.